नमस्कार. सर्वसामान्य व्यक्तींच्या मनामध्ये आयुर्वेदाविषयी एक मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे की आयुर्वेदिक उपचार घेतल्यानंतर फार उशिरा गुण येतो. परंतु त्यांचा हा समज योग्य आहे का? तर अजिबात नाही. कारण ज्या वेळेला शरीरामध्ये कोणत्याही स्वरूपाचे आजारपण उद्भवते त्यावेळेस असा रुग्ण प्रथमतः ॲलोपॅथिक डॉक्टरांकडे धाव घेतो. ॲलोपॅथिक डॉक्टरांकडे धाव घेतल्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपाच्या तपासण्या केल्या जातात. काही महिने असा रुग्ण त्या ठिकाणी औषधी उपचार घेतो आणि म्हणावा तसा फरक न पडल्यामुळे नाईलाजास्तव किंवा एक पर्यायी उपचार पद्धती म्हणून असा रुग्ण आयुर्वेदिक डॉक्टरांकडे येतो. आयुर्वेदिक डॉक्टरांकडे आल्यानंतर त्याची अशी अपेक्षा असते की डॉक्टरांनी जादूची कांडी फिरवल्यासारखी मला लगेचच फरक पडायला हवा. परंतु हे शक्य आहे का? तर बिलकुल नाही. कारण मधला जो कालावधी निघून गेलेला आहे त्यामुळे असे आजारपण हे शरीरामध्ये बळावलेले असते आणि ते आजारपण मुळापासून बरे करण्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांना काही काळ हा निश्चितपणे द्यावा लागतो.